राष्ट्रवादी काँग्रेस आमदार Jitendra Awhad त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. आज खरं तर विधान भवनाच्या पायऱ्यांवरती सत्ताधारी हे आंदोलन करत होते. मुद्दा होता लोकसभेतील राहुल गांधी यांच्या वक्तव्याचा.
राहुल गांधींना घाबरलेली बीजेपी दिसते. राहुल गांधींनी चुकीचं काय सांगितलं? त्यांनी शंकराचं संपूर्ण रूप समजावून सांगितलं की नाक काय, हात असा काय, आणि हा हात सांगताना त्यांनी सांगितलं जीसस क्राईस्टचा पण असाच हात आहे, इस्लाम इस्लाम पण असाच हात आहे. त्यांनी सांगितलं सिखिझम मध्ये पण असलाच हात आहे, त्यांनी सांगितलं बुद्धिझम मध्ये पण असाच हात आहे, जैनिझम मध्ये पण असाच हात आहे. चुकीचं काय सांगितलं?
आव्हाड साहेब, मागच्या वेळेला भाषणामध्ये सुद्धा रामाबद्दल तुमच्याकडून काही वक्तव्य झाली होती, त्यावेळेला सुद्धा सत्ताधाऱ्यांनी असंच म्हणालं होतं की हे संपूर्णपणे हिंदू विरोधात बोलतात.
हिंदू हिंदू म्हणजे बीजेपी नाही हो, मुठभर हिंदू म्हणजे बीजेपी नाही. आम्ही पण हिंदू आहोत. त्यांच्या सा-, आमच्या सातबारावरती त्यांची सही नको आहे आम्हाला. हे कोण ठरवणार आहे कोण हिंदू आणि कोण बिंदू?
बरं बरं एक शेवटचा प्रश्न आहे की आता जो लोकसभेत मुद्दा झालेला आहे त्याच्यावरून परिषदेमध्ये मुद्दा गाजला, अंबादास दानवेंची निलंबित आणि त्यांना राजीनामा देण्याची मागणी करतात.
असं आहे, अंबादास दानवे माईकवरनं काही बोलले असतील तर मी मान्य करेन, साईडला कोण जाऊन काय बोलतं हे मला माहित नाही, मला मी ऐकलं पण नाही,
शेवटचा प्रश्न, विधान परिषदेच्या निवडणुकीत अद्याप महाविकास आघाडीकडून नावं समोर आलेली नाहीयेत, कोणकोणते उमेदवार?
मला माहित नाही त्याच्याबद्दल. मी आता येतोय ना.
तर आपण एकंदरीत आपण पाहतोय की ज्या प्रकारे आता जो लोकसभेमध्ये गदारोळ झालेला आहे हिंदू या सगळ्या मुद्द्यावरून, याबाबत आता Jitendra Awhad यांनी आपली भूमिका स्पष्ट केली.
Here go there and.
कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.